माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
सध्या संपूर्ण देशामध्ये लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू असून मात्र अशा रणधुमाळीतही गुन्हेगारीचे प्रमाण वाढत आहेत. नांदायला येत नसल्याचा राग मनात धरून पतीने गाढ झोपेत असलेल्या पत्नीसह 9 वर्षाच्या मुलीची कुऱ्हाडीने वार करून हत्या केली. ही खळबळजनक घटना अकोला शहरातील रामदासपेठ पोलीस ठाण्याच्या हद्दीत आज पहाटे 5 वाजण्याच्या सुमारास घडली. पोलिसांनी या प्रकरणी आरोपी पतीवर गुन्हा दाखल करून त्याला अटक केली आहे. रश्मी म्हात्रे वयवर्ष 27 आणि म्हात्रे म्हात्रे वयवर्ष 9 अशी मृतांची नावे असून या प्रकरणी पोलिसांनी मनीष म्हात्रे वयवर्ष 30 याच्यावर गुन्हा दाखल केला आहे. आरोपी मनीष आणि रश्मी यांच्यामध्ये नेहमी वाद होता. दरम्यान पतीकडून होणाऱ्या छळाला कंटाळून माहेरी निघून गेली होती पत्नी. सासरी नांदायला येत नसल्याचा राग पतीच्या मनात होता. पती मनीष हा अनेकदा पत्नीला भेटण्यासाठी तिच्या माहेरी जात होता, परंतु मनधरणी करूनही पत्नी सासरी नांदायला येण्यास नकार होती. दरम्यान काल म्हात्रे कुटुंबात लग्न असल्याने रश्मी आणि मुलगी हे दोघेही जण अकोल्यामध्ये सासरी आले होते. रात्री उशिराही मनीषने त्याच्या पत्नीला सासरी राहायला सांगितले, पण तिने नकार दिला. याच गोष्टीचा राग मनात धरून आरोपी मनीषने गाढ झोपेत असलेल्या पत्नीवर व तसेच मुलीवर कुऱ्हाडीने हल्ला केला व या घटनेत त्या दोघींचाही मृत्यू झाला. पोलिसांनी पतीला अटक करण्यात आली असून अधिक तपास पोलीस करत आहेत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.